सीमाप्रश्नी सुप्रीम कोर्टात चालू असलेला खटला फास्टट्रॅक मार्गे आणण्याची गरज आहे. शिवाय या प्रश्नी वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करून सोडवणुकीसाठी प्रयत्न करणार असल्याचं मत कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी व्यक्त केले. बेळगावात आयोजित एका कार्यक्रमात उपस्थित दरम्यान पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र एकीकरण समिती यांच्यात एकमत असून महाराष्ट्र सरकारकडून प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असं आश्वासन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी दिले. सीमा प्रश्नाबद्दल काय सांगाल? खरं तर सीमा प्रश्नाचे केस बऱ्याच वर्ष आता म्हणालात की तुम्ही राज्य
नाही, आत्ताच मी सांगितलं की जवळजवळ 70-75 वर्ष हा भिजत राहिलेला आहे हा प्रश्न आणि आता आज तो सुप्रीम कोर्टात आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आपल्या बाजूने लागेल ही अशी सर्वांची अपेक्षा आहे आणि लागेल. सीमा प्रश्न लवकर सुटण्यासाठी मी काय सगळं जग हलवू शकत नाही, परंतु त्याचा पहिले फॉलोअप घेता येईल थोडासा की याच्यात कोर्टात का राहिला आहे मागे आत्तापर्यंत आणि तो बोर्डावर कसा येईल लवकर हे बघितलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काय चर्चा करणार आहात का, का दिल्लीतल्या वरिष्ठ मंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करणार? कारण तुमचं तितकं वजन आहे.
त्यांच्या तऱ्हेने, त्यांच्या पद्धतीने तेही प्रयत्न करत राहतील आणि त्यांच्याही प्रयत्नाला यश येईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही, कारण ते शेवटी महाराष्ट्र शासन आहे, पक्ष कुठला जरी असला तरी ते शासन आहे. हां, तिथं काही प्रश्न असतील तर निश्चित विचारणार, आवाज उठवणार म्हणजे काही प्रश्न असतील ते विचारणार.
तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं अजून त्याचा पाठपुरावा जास्त होत नाही आहे.
विजू विजू, पहिल्यांदाच बेळगावला तुम्ही या ठिकाणी
आता मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सीमा प्रश्नाच्या संदर्भात महाराष्ट्राकडून पाठपुरवठा होत नाही आहे.
म्हणजे सीमा बांधवांच्याकडे तो
ही चर्चा.
पाठपुरावा होत नाही, तोच का होत नाही आणि कसा त्यांच्याकडनं करून घेता येईल हे बघावं लागेल.
बेळगावला पहिल्यांदाच, या अगोदरही आलाय या सगळ्या, पण ह्या कार्यक्रमासाठी आलाय, काय सांगाल?
तसं मी पुष्कळदा येत होते. मी आता सांगितलं तुम्हाला सगळ्यांना की मराठा लाईट इन्फंट्रीच्या केंद्रामध्ये मी 50-60 वर्षापासून येतोच आहे नेहमी रेग्युलरली.